मिर्जेच्या ऐतिहासिक गणेश तलावात कचऱ्याचं साम्राज्य जलचर आणि पक्ष्यांचं जीवन धोक्यात मिरजकर नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला चंद्रकांत मैगुरे यांनी इशारा मिर्जेच्या गणेश तलाव इथं कचऱ्याचं साम्राज्य सुशोभीकरण प्रश्न या विविध प्रश्नांवर महापालिका प्रशासनाला धारेवर धरून मिरजकर नागरिकांच्या वतीनं आठ दिवसात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा चंद्रकांत मैगुरे यांनी दिला आहे मिरज नगरीचं वैभव असलेले गणेश तलावामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरले असून या तलावातील जलचल प्राणी आणि स्थलांतरित पक्षी यांचे जीवन धोक्यात आले या ठिकाणी असलेल्या खाऊंच्या हातगाड्यावरील कचरा आणि निर्माल्य गणेश तलावामध्ये टाकला जात असल्यानं पाणी दूषित झाल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे तलावामध्ये मूर्ती विसर्जन करण्याच्या कालावधी स्वच्छता आणि एरवी या ठिकाणच्या मध्यपिंच्या विळख्यात तलाव असतो दारूच्या बाटल्यांचा खच गणेश तलावामध्ये पडला असून महापालिका प्रशासन मात्र गांधारीच्या भूमिकेत असल्याचं दिसून येत आहे आज याची माहिती मिरजकर नागरिकांनी दिल्यानंतर चंद्रकांत मैगुरे विजय शिंदे यांनी महापालिका प्रशासनावर संताप व्यक्त करत सहायक आयुक्त अनिस मुल्ला यांना धारेवर धरले होते आठ दिवसामध्ये तलावाची स्वच्छता आणि सुशोभीकरणाचा प्रश्न मार्गी लागला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय आज आज मिरजेमध्ये आप गनेश जे आपल्याला एक वैभवशाली असलेलं जे गणेश गणेश विसर्जनाचं तलाव आहे त्या तलावाजवळ आम्हाला एकद्या को काही नागरिकांनी फोन केले की आम्ही या तलावामध्ये दुर्गंधी आहे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे हे जरा बघा ह्यासाठी काय उपाय करता येतील ते बघण्यासाठी म्हणून या मंडळानं आम्ही त्वरित लगेच आलो विजयराव असू दे आम्ही असू दे आकाश असू दे सगळेजण मिळून हे पाहणी सा पाहण्यासाठी आलो तर तलावामध्ये तलावाच्या वरती जे भेळचे गाणे लागलेले आहेत त्या भिळच्या गाण्याचं सा घाणीचं साम्राज्य सगळं या तळ्यामध्ये पडलेलं आहे इतर काही असे आहे की जेणेकरून तिथं दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत बाकीचे घाण या तलावामध्ये पडलेले आहे या जलचर प्राण्यांची काय परिस्थिती या मिरजकर महानगरपालिकेच्या तलावा तलावाचं करून ठेवलेलं आहे हे पाहण्यासाठी आज आम्ही आलेलं आहे कारण मिरजेमध्ये वर्षातून एकदा गणेशोत्सव येतो आणि ते गणेश विसर्जनाची या दुर्गंधीमध्ये जर विसर्जन करायचं म्हटलं तर मिरजकर नागरिक याचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतंय महापालिकेच्या अधिकाऱ्याला मी या ठिकाणी एवढं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये कुठलीही मंत्री येऊ दे पण कोण पण येऊ दे या मिरजे मिर्जेच्या तलावाकडं जर त्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन हे स्वच्छता अभियान जर एक आठ दहा दिवसात जर पूर्ण जर नाही केलं विजयराव तर आपण या तळ्यामध्ये उड्या खाऊन आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काही नुकसान भर नुकसानी हा महानगरपालिका मा, याला जबाबदार राहील एवढंच या ठिकाणी सांगतो बर मिरजेमध्ये आज आजपर्यंत या तलावासाठी जो काही निधी आलेला आहे तो निधी कुठे गेला आणि तो कशासाठी वापरला याला महानगरपालिका जबाबदार असेल महानगरपालिकेला उत्तर द्यावं लागेल कारण याच्यासाठी करोड रुपये निधी आला परंतु सुशोभीकरण कुठं आहे त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये महापालिकेने जर याला उत्तर ठोस ठोस